महान विभूती आहे. अशा विभूतीला आपण सर्वांनी या ठिकाणी त्यांचं मोठं आगमन आजच्या या ठिकाणी आमचे आदरणीय वंदनीय पूजनीय राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींचे कृपापात्र शिष्य उत्तराधिकारी स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचंही आज आगमन झालं. आदरणीय आमचे हे शंकरानंद महाराज फार विभूती आहे, कारण सागरानंद महाराजांनी फार या ठिकाणचं सर्व वैभव सांभाळलं. त्यानंतर आज ते हे इथं सचिव आहे. त्यानंतर आमच्या आखाड्याचं वैभव विष्णुगिरीजी महाराज आहे. आमचं रात्रीचं दिवस करणारे, अगदी जीवाचं काम करून प्रत्येकाला फोन करणारे, हां, धनंजय धनच येते आणि असे धनंजय गिरी महाराज यांचंही आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करू. सर्व साधू समाजाचं या ठिकाणी बसलेले साधू समाज आहे. बाबांनो, हे त्र्यंबकराज असं क्षेत्र आहे. या त्र्यंबकराजासारखं क्षेत्र म्हणजे आपल्याला आपलं महत्त्व कळत नाही. महाराष्ट्राला मिळालेले हे पाच ज्योतिर्लिंग आहे, त्यापैकी सर्वात श्रेष्ठ ज्योतिर्लिंग आहे. आणि विशेष म्हणजे राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी स्वतः या त्र्यंबक राजामध्ये येऊन पूजा केलेली आहे. अशा राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आणि गौतम ऋषी यांनी शेती करून, म्हणजे ऋषी आणि कृषी हे दोन गोष्टी या त्र्यंबक राजामध्ये या ठिकाणी सुरुवात झाली आहे. कारण एकाच दिवसात पिकायचं आणि लगेच सोंगायचं आणि लोकांना खाऊ घालायची अशी शेती आतापर्यंत कोणीच नाही केली. त्यानंतर राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींनी तेच केलं आणि त्यानंतर आमच्या आखाड्याचे हरिगिरीजी महाराज त्यांनी सुद्धा तसंच पद्धतीनं आज शेती पिकवलेली आहे. ते केवळ आदर्श राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींना ठेवलं. अरे वनी, जर गौतम ऋषी एवढं करू शकतात, सद्गुरू जनार्दन स्वामी एवढं करू शकतात, आपण का करू शकत नाही? त्यांनी या ठिकाणी असं करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला सुद्धा आज एवढे मोठे जे महात्मे येतात, एवढे मोठे संत येतात, कारण संत चरणी रज लागता सहज वासनेची बीज जळून जाय. अशा त्र्यंबक राजाचं कळसाचं जरी दर्शन झालं तर आपल्याला फार मोठं पुण्य मिळतं. पण आज आपल्याला सर्वांना आज तिथपर्यंत जायला मिळालं, याचा अर्थ त्र्यंबकेश्वरांना स्वतः आपल्याला बोलवलं. महान शिवरात्रीच्या दिवशी. आणि त्र्यंबक राजाची अखंड कृपा आपल्यावर राहो, निवृत्ती दादाची राहो. आणि गौतमी या ठिकाणी जी गंगा आहे त्या गंगेचंही आपल्याला, कारण गंगा गंग वाचे म्हणता गंगा गंगा सकळ पापे, म्हणजे नुसतं गंगा म्हणलं तर सर्व पापाचा नाश होतो. सर्व पत्रकार या ठिकाणी आलेले आहे, बरोबर आहे की नाही? सर्व पत्रकाराचं मनपूर्वक स्वागत आहे. पत्रकारांना अशी सुंदर अशी बातमी द्यावं का ही पर्वणी अखंड टिकली पाहिजे. आणि सर्व इथले जे विश्वस्त आहे आमच्या मंदिराचे, सर्वांनी असंच वेळोवेळी सहकार्य करीत राहावं. गावकीवाल्यांनी सुद्धा सहकार्य करीत राहावं. असंच संतांचा जर सन्मान वाढला तर पूर्ण नगरीचा सन्मान वाढल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी सांगतो आणि दोन शब्द संपवतो.